पोलीस म्हटलं की अनेक जण भीतीने बघतात, पण जेव्हा पोलीस वर्दीत देव माणूस भेटतो तेव्हा ती वर्दी श्रद्धेचं रूप घेते. ही गोष्ट आहे सामान्य माणसाच्या हक्कासाठी लढणाऱ्या कर्तव्यनिष्ठ, संवेदनशील आणि आदर्श पोलीस अधिकारी SACHIN KANDGE साहेबांची. SACHIN KANDGE हे मूळचे पुणे जिल्ह्यातील. बालपणापासूनच शिस्त, निष्ठा आणि समाजसेवेची आवड त्यांच्या व्यक्तिमत्वाचा भाग होती. पोलीस सेवा ही त्यांचं केवळ काम नव्हतं, ती एक सेवावृत्ती होती. त्यांनी पोलीस दलात प्रवेश करताना ठरवलं की प्रत्येक माणसाशी माणूस म्हणूनच वागायचं. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक गुन्हे उघडकीस आणले, परंतु त्याचबरोबर गरजूंसाठी मदतीचा हातही पुढे केला. एकदा ते आदिवासी दुर्गम भागात गेले असताना त्यांना तिथं पाण्याची भीषण टंचाई जाणवली. तिथल्या लोकांची अवस्था पाहून ते डोक्याला हात लावून बसले नाहीत, तर ताबडतोब टँकरची सुविधा करून त्या गावकऱ्यांना मदतीचा जलस्रोत उभा केला. जिथं आजही मूलभूत सुविधा पोहोचत नाहीत तिथे SACHIN KANDGE स्वतः गेले, लोकांशी संवाद साधला, शिक्षण, आरोग्य आणि न्यायासाठी धडपड केली. आज त्यांची बदली रहिमतपूर येथे झाली आहे. इथेही ते गावोगावी फिरत राहतात, लोकांशी मनमोकळं बोलतात, त्यांच्या अडचणी समजून घेतात. लोकांच्या सुखदुःखात सहभागी होत खरा पोलीस अधिकारी कसा असतो त्यांनी हे दाखवून दिलं आहे. गुन्हेगारांना धडा शिकवण्यासाठी ते जितके कठोर आहेत तितकेच सामान्य जनतेशी सौम्य आहेत. त्यांनी भ्रष्टाचाराविरुद्ध कठोर भूमिका घेतली. त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक कठीण तपास यशस्वीपणे पूर्ण झाले. कोणताही राजकीय किंवा सामाजिक दबाव न झेपता त्यांनी फक्त न्यायाच्या मार्गावर चालणं पसंत केलं. आज हजारो युवक त्यांना आपला आदर्श मानतात. त्यांचं नेतृत्व, संवाद कौशल्य, समाजाशी जोडलेली भावना या सगळ्यामुळे ते रहिमतपूर आणि इतर परिसरातही लोकप्रिय झाले आहेत. त्यांचं व्यक्तिमत्व तरुणांसाठी एक प्रेरणास्थान बनलं आहे. पोलीस अधिकारी म्हणजे भीती नव्हे तर आधार असतो, हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवून सिद्ध केलं आहे. आज SACHIN KANDGE यांच्यासारखे अधिकारी पोलीस दलात आहेत म्हणूनच सामान्य माणूस अजूनही न्यायाची आशा ठेवतो. रहिमतपूरमध्ये सेवा करत असताना ते लोकांच्या अधिक जवळ आले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचा विश्वास त्यांच्या कार्याचा सर्वोच्च सन्मान आहे. त्यांच्या कार्याला आमचा सलाम, कारण वर्दीत असतो जबाबदारीचा आत्मा आणि SACHIN KANDGE हे त्यांचं जीवन उदाहरण आहे.